आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उद्या साजऱ्या होणाऱ्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त नागपूर आणि परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नागपूरच्या एनसीसी अधिकारी प्रशिक्षण अकादमीमध्ये कॅडेट ट्रेनिंग ऑफिसर्सची पासिंग आउट परेड संपन्न. शहरी जैवविविधता निर्देशांक निर्मितीची सुरुवात नागपूरपासून व्हावी, प्रधान वनसंरक्षण शैलेश टेंभुर्णीकर यांचं जैवविविधता दिनानिमित्त कार्यक्रमात प्रतिपादन. आणि महावितरणद्वारे नागपूर आणि वर्धा शहरात स्मार्ट मीटर्स बसवणं सुरू. संपूर्ण मानवजातीला विश्वशांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उद्या बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जात आहे. यानिमित्त नागपूर तसंच परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या 23 मे रोजी साजऱ्या होणाऱ्या 2568व्या बुद्ध जयंतीनिमित्त 3 दिवसीय बुद्ध महोत्सव 23 ते 25 मे दरम्यान दीक्षाभूमीवर आयोजित करण्यात आला आहे. उद्या सायंकाळी 6 वाजता 100 बालकांना श्रामणेर दीक्षा दिली जाईल, अशी माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी दिली आहे. नागपूर उमरेड मार्गावरील बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय धम्म अकादमी राजूरवाडी इथं उद्या सकाळी 10 वाजता अष्टशील उपसोथ ग्रहणाचा कार्यक्रम आयोजित केला असून सायंकाळी 7 ते 10 या दरम्यान भारतीय प्रशासकीय सेवेतील निवृत्त अधिकारी श्याम तागडे यांचं धम्म प्रबोधन होणार आहे. उद्या सकाळी 5 वाजता अमरावतीच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन भीम टेकडी इथं बुद्ध पहाटचं आयोजन संबोधी डॉ. आंबेडकर स्टडी सर्कल आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर महिला प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं आहे. या बुद्ध पहाटचं संगीत संयोजन सागमप संगीत अकादमीनं केलं आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये उद्या गुरुवारी 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमेला चंद्राच्या लख्ख प्रकाशात 89 मचाणांवरून प्राणी गणना केली जाणार आहे. निसर्ग अनुभव या गोंडस नावानं दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. एका मचाणावर दोन निसर्गप्रेमींना 4,500 रुपये शुल्क आकारून रात्रभर मुक्कामाची संधी दिली जाते. निसर्ग अनुभवासाठी निसर्गप्रेमींकडून या सर्व मचाणांची नोंदणी पूर्ण झाली आहे. एनसीसी ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमी कामठीचे कमांडंट मेजर जनरल KJS Rathod यांनी नॅशनल कॅडेट कॉर्प्स NCC कनिष्ठ विभागाच्या पासिंग आउट परेडची मानवंदना स्वीकारली. यावेळी 57 third officers, 410 army cadet training officers आणि एनसीसीच्या 17 संचालनालयाच्या 45 नेव्हल कॅडेट ट्रेनिंग ऑफिसर्सनी अतिशय स्फूर्तीनं मार्शल धून वाजवली.
कॅडेट प्रशिक्षण अधिकारी हे भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करणारे शालेय शिक्षक असून राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्सचे ब्रीदवाक्य शिस्त आणि एकता हे या परेडचं प्रतीक आहे. परेडचं नेतृत्व आंध्र प्रदेश आणि तेलंगणा संचालनालयाचे अधिकारी सुरेश मालसेट्टी यांच्या नेतृत्वाखालील अकादमीनं केलं होतं. हा अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्यावर कॅडेट प्रशिक्षण अधिकाऱ्यांना त्यांचे एनसीसी कमिशन प्राप्त झालं आणि ते सहयोगी एनसीसी अधिकारी बनले आहेत. आर्मी सीटीओमध्ये प्रथम स्थान मिळवल्याबद्दल नवीन सिंग राघव यांना कमांडंटचं सुवर्णपदक आणि महासंचालक बॅटन प्रदान करण्यात आला. तर नौदल प्रशिक्षणार्थींमध्ये सीटीओ परब नरेंद्र कानोबा यांना कमांडंटचं सुवर्णपदक आणि महासंचालक बॅटन प्रदान करण्यात आला. इंटर कंपनी करंडक महासंचालक बॅनर शिवाजी कंपनीनं जिंकला. या कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी, मान्यवर आणि प्रशिक्षणार्थींचे कुटुंबीय उपस्थित होते. पुणे कार अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन मुलांना मद्य पुरवल्याप्रकरणी पुणे शहरातील hotel Trillion Security Private Limited आणि Panchsheel Infrastructure Marriott Suite Black या दोन्ही हॉटेल आणि परमिट रूम तसंच पबचे आस्थापनाविषयक व्यवहार राज्य उत्पादन शुल्क विभागानं तात्काळ प्रभावानं बंद केले आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं पुणे शहरातल्या सर्व पबसह इतर परमिट रूमची विशेष तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. परवानाधारक हॉटेल, पबमध्ये अल्पवयीन मुलांना कोणत्याही विदेशी मद्याची विक्री करण्यात येऊ नये. मध्यरात्री 1:30 वाजेनंतर कोणत्याही विदेशी मद्याची विक्री करण्यात येऊ नये. महिला वेटर्समार्फत रात्री 9:30 नंतर कोणतीही विदेशी दारू पुरवू नये, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान शिवाजीनगर न्यायालयातील पॉस्को कोर्ट यांच्यासमोर दोन्ही बाजूचा युक्तिवाद झाला असून अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. तसंच पबचे मॅनेजर आणि एकाला अटक केली आहे. राज्यात यंदा खरीप हंगामात 48 लाख टन खत पुरवठ्याचं नियोजन प्रस्तावित करण्यात आलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी 45,53,000 टन खत पुरवठ्याचं नियोजन मंजूर केलं आहे. तसंच युरिया आणि डीएपी या खतांचा संरक्षित साठा करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून या खतांच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे युरिया खताच्या 45 किलो गोणीची किंमत 266 रुपये 50 पैसे असल्याची माहिती कृषी संचालक विकास पाटील यांनी दिली आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जैवविविधतेचे केंद्र म्हणून नागपूरची ओळख असून शहरातील जैवविविधता संवर्धन आणि संरक्षणासाठी महानगरपालिकेनं जैवविविधता निर्देशांक तयार करून राज्यातील या उपक्रमाची सुरुवात करावी, अशी सूचना आज प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर यांनी केली.
तसंच नागपूर जिल्ह्यातील विविध तलाव चिन्हित करून जैवविविधता संवर्धनाच्या दिशेनं कार्य व्हावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळानं नागपूरच्या चिटणवीस सेंटरच्या टॅमरिंड सभागृहात आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी टेंभुर्णीकर बोलत होते. नागपूर शहराच्या सभोवताली सेमिनरी हिल, गोरेवाडा आणि अंबाझरी तलाव भागात मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळून येत असल्यानं जैवविविधतेचं केंद्र म्हणून नागपूर शहराची ओळख आहे. जैवविविधता संवर्धन आणि संरक्षणासाठी राज्य जैवविविधता मंडळाच्या उपक्रमाअंतर्गत महानगरपालिकेद्वारे शहर जैवविविधता निर्देशांक तयार करून राज्यात या उपक्रमाचा प्रारंभ करावा, असं टेंभुर्णीकर म्हणाले. देशाच्या एकूण जैवविविधतेत राज्यातील वनस्पतींसह प्राणी, पक्षी यांच्या वाट्याबद्दल त्यांनी विस्तृत माहिती दिली. पश्चिम घाटातील जैवविविधता संवर्धनासाठी राज्यानं उचललेली पावलं, गवती कुरण, महाराष्ट्र जनुक बँक आदींवरही त्यांनी प्रकाश टाकला. नागपूर जिल्ह्यातील विविध तलावांशेजारील जैवविविधतेचं संवर्धन होण्याच्या दृष्टीनं जिल्हा परिषदेनं वनविभागाच्या समन्वयानं कार्य करण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मनपा आयुक्त डॉ. अभिजित चौधरी यांनी जैवविविधता ही मानवाला निसर्गानं दिलेली अमूल्य देणगी असल्याचं सांगत त्याच्या संवर्धनासाठी लोकसहभागाची गरज व्यक्त केली. यवतमाळच्या आर्णी तालुक्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी बाधित मांस खाल्ल्यानं 19 जणांना विषबाधा झाली आहे. यात म्हसोबा तांडा इथं 16 जण तर अंजी इथल्या तिघांची प्रकृती बिघडली आहे. त्यांच्यावर अर्णी इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून तिघा चिमुकल्यांची प्रकृती चिंताजनक आहे. मांस खाल्ल्यानंतर उलटी, मळमळ असा त्रास झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. विदर्भात उष्णतेची लाट कायम असून गेल्या 24 तासात अकोला इथं सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. त्यापाठोपाठ अमरावती आणि वर्धा इथं 43 अंशाच्या घरात तापमान होतं, तर यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा आणि गडचिरोली इथं 41 आणि 42 अंशाच्या दरम्यान तापमान होतं. नागपुरात 40.7 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. नागपुरात चौकाचौकात ग्रीन शेडसह ठिकठिकाणी पाणपोई तसंच सरकारी रुग्णालयात उष्माघात कक्ष यासह सर्व जिल्हा प्रशासनानं विविध स्तरावर सज्जता ठेवली आहे. दरम्यान आगामी काही तासात विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वाशिम, भंडारा जिल्ह्यांतील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या नागपुरात वादळी पर्जन्यमान असून हलका ते मध्यम पावसाला सुरुवात झाली आहे. नव्या तंत्रज्ञानाचं तसंच आर्थिक बचतीसोबतच विविध फायदे देणाऱ्या महावितरणच्या स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे आता नागपूर परिमंडळांतर्गत असलेल्या नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील वीज ग्राहक ते देखील स्मार्ट होणार आहेत. हे स्मार्ट वीज मीटर लघुदाब घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक आणि इतर ग्राहकांकडे मोफत बसवण्याचं नियोजन महावितरणकडून पूर्णत्वास गेलं आहे. नागपूर आणि वर्धा शहरातील महावितरणच्या कर्मचारी वसाहतींमध्ये ही स्मार्ट मीटर्स बसवण्यास सुरुवात झाली आहे. Smart meters, gateway, data centre यातील माहिती आदानप्रदान करण्याच्या प्रक्रियेची चाचणी झाल्यानंतर ही मीटर्स शहरासह संपूर्ण नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील वीज ग्राहकांकडे स्मार्ट मीटर्स बसवण्यात येणार आहेत. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशातील सर्वच राज्यांच्या वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणं बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये महावितरणच्या सर्व लघुदाब वर्गवारीतील 2 कोटी 41 लाख वीज ग्राहकांकडे हे स्मार्ट मीटर लावण्यात येणार आहे. मात्र यातून फक्त कृषी पंपांच्या वीज जोडण्यांना वगळण्यात आलं आहे. मानवी हस्तक्षेपामुळे सध्याच्या मीटरचं रिडिंग चुकीचं येणं किंवा सरासरी किंवा चुकीचं वीज बिल येणं, बिल दुरुस्तीसाठी कार्यालयात जावं लागणं आदी ग्राहकांच्या मनस्तापाचे प्रकार नव्या तंत्रज्ञानाच्या स्मार्ट मीटरमुळे संपूर्णतः बंद होतील. स्मार्ट मीटरचं मासिक बिल वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध राहील. त्याची आवश्यकतेनुसार ग्राहकांना प्रिंट काढता येईल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. उद्या साजऱ्या होणाऱ्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त नागपूर आणि परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नागपूरच्या एनसीसी अधिकारी प्रशिक्षण अकादमीमध्ये कॅडेट ट्रेनिंग ऑफिसर्सची पासिंग आउट परेड संपन्न. शहरी जैवविविधता निर्देशांक निर्मितीची सुरुवात नागपूरपासून व्हावी, प्रधान वनसंरक्षक शैलेंद्र टेंभुर्णीकर यांचं जैवविविधता दिनानिमित्त कार्यक्रमात प्रतिपादन. आणि महावितरणद्वारे नागपूर आणि वर्धा शहरात स्मार्ट मीटर्स बसवणं सुरू. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.